बघा नमस्कार मित्रांनो केतन बेडकर युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आज आपण आलो पगोले टाकाय आता आपण पगोले टाकाय जाणार आहोत मित्रांनो चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हे बघा आपली पार्टी फलटे ना अजून तिकडं पगोले टाकाय गेलो तुम्हाला दाखवते येतात मी पगोले टाकाय जाणार आहे खाली तर चला भेटूया पगोळ्या टाकता हे बघा आता पगोले हे बघा पगोल्या टाकतो तर आपले जण आहेत पगुल्या टाकाय तर या मित्रांनो टाकाय बघा मित्र छोटा कुणाल टाकते पगोली पगली टाकले बघा मित्र दुसरी पण पगोली टाकता माझ्या अगोदर हे टाकलेले पगोली आता परत टाकतात ते बघा दुसरी पगोली पण टाकताय भरती आले नाही येते काय मित्रांनो आता भांगलेला पाणी आणि चिंबोरी पण भरलेली भेटतात पाणी भांगल्यावर मित्रांनो आता डायरेक्ट आम्ही एक पालवन घेऊन तुम्हाला दाखवत आहोत एक अर्धे अर्धे तासामध्ये परत आम्ही इथं ह्या पगोल्या उचला येणार आहोत तुम्हाला दाखवू किती चिंबोरी भेटतात ती आपल्याला आजच्या पगोल्यामध्ये तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला भेटूया डायरेक्ट पगोल्या उचलता वेळेस चला धन्यवाद तर मित्रांनो आता आपण पगोल्या उचलायला जाणार आहोत तर बघूया पोगलीला किती चिंबर भेटतात अकरा पगोल्या हांद्या ना मी आता अकरामध्ये किती चिंबर भेटानी ती काय माहिती नाही आता बघूया आपल्याला तर चला आता आपण जाऊन खाडीमध्ये उतार जाऊ पगोल्या उचलाय आणि बघूया पहिल्या पगोलीत काय भेटत तो आपल्याला बघा बघा आपली पगोली आहे आणि आता पहिलीच पगोळी उचल काय तरी भेटेल अशी आशा करत आहे आणि बघूया आता काय भेटत आहे पहिल्या पगोलीमध्ये आता मित्रांनो हा बघा आलेला आहे छोटासा शिंगोरा आणि एकच आंगरा याला हा बघा जाऊ द्या ती मध्ये तर मित्रांनो आता आपण दुसरी पगोळी उचलणार आहोत तर बघूया दुसऱ्या पगोलीमध्ये आपल्याला काय भेटत आहे आणि बघा आणि मित्रांनो हिच्यात सुद्धा आलेला आहे हेकडं आणि इथे छोटीशीच चिंबोरी भेटतात एकाच आपल्याला मोठा भेटला थे तर बघू मित्रांनो ही तिसरी पगोली आहे आपली आणि हिच्यामध्ये बघूया हिच्यामध्ये काय नाही भेटलेला आहे तिकडं एक पगोली आहे तर तिच्या पगो बघूया आता बघूया हिथं तिथं पण एक पगोली आहे आपली चौथी पगोली आहे पुढा आहे पगोली तर बघूया तर मित्रांनो बघूया हिच्यामध्ये काय भेटत आहे आपल्याला आणि हिच्यामध्ये सुद्धा आलेलं आहे हा बघा याला आंगरात नाही आहे अजून कुठं आहे बघूया आणि हिच्यामध्ये बघूया आपल्याला भेटत आहे काय आणि ही बघा सगळं बिन आंगऱ्याच भेटतं आणि साईज खूप छोटी आहे मित्रांनो स्मॉल साईज आहे तर बघूया अजून अजून आहेत आपल्या पगोल्या बघा इथं पण पगोली आहेत बघा लय छोटा आलाय त्याला आपण सोडणार आहोत बघा खूप सारं लय छोटी साईज भेटते आपल्याला आणि हिच्यामध्ये काय नाही भेटलेलं आहे पुढे पोगोली आहेत हिच्यामध्ये काय भेटते बघा मित्रांनो दोन आलेला आहे बघा दोन चिंबोरी आलेले आहेत तिच्यामध्ये फटाफट धावतात अभ का मित्रांनो हिजामध्ये पण आलेला आहे चिंबोरा आणि चिंबोऱ्यांचा पाऊस होत आहे हे बघा छोटा आहे आणि मित्रांनो इथे चिंबोरी काय जास्त मोठी नाही एका जर आला तर चिंबोरा मोठा भेटतं नाही तर सगळी छोटी भेटते आणि मित्रांनो बघा एक नंबर एक नंबर साईज एक नंबर ही बघा ही बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो एक नंबर साईज भेटलेली आहे आपल्याला ही बघा एक नंबर चिबरा चांगली साईज भेटली आहे आपल्याला तुम्ही बघू शकता एकदम चांगली साईज भेटलेली आहे तुम्ही बघू शकता आता आम्ही दुसरा पालवण घ्यायला आलो आणि बघूया दुसऱ्या पालवांमध्ये किती चिंबोरी भेटतात ती पहिल्या पालवांमध्ये आपल्याला चांगली चिंबोरी भेटली बारा चिंबोरी भेटलीत चांगली आणि आता बघूया ह्या पालवांमध्ये आपल्याला किती चिंबोरी भेटतात तर मित्रांनो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर चला बघूया आता दुसऱ्या पालवन पहिलीच बघूया बघा आलेला आहे बघा आणि हा मित्रांनो आपला दुसरा पालवान आहे काय का बाई एक नंबर यार काम पच्चीस आणि अब्बा का ते डँगरला डँगर बघा एक नंबर डँगर आला मित्रांनो आणि काय आता मित्रांनो एक नंबर आपला काम आहे आणि आता मी हा टाकतोय बोरा भेट आता इंडियामध्ये बघूया काय भेटत आहे काय नाही आलेलं आहे मित्र मग खूप छोटी जायचं आहे बघा काहीच नाही आलेलं आहे आणि कायच नाही भेटत

आता आम्ही तिसरा पालवण घेण्यासाठी जाणार आहोत आणि आता बघूया आपल्याला किती चिंबोवर भेटतात तिसऱ्या पालवनाला आता दोन पालवण आपलं झालेलं आहे आता तिसरा पालवण घ्यायला जाणार आहोत पण बघूया काय भेटत आहे मित्रांनो व्हिडिओ शेअरपर्यंत नक्की बघा तर त्याला बघूया काय भेटतं पालवन मध्ये पहिली बघूया आपल्याला बोगांची काय भेटत आहे ह बघा आलेला आहे छोटासा त्याला आपण काय भेटतय आपल्याला ह बघा आहे अब बगा कांबेरी कांबेरी, देख। देख। ओ, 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 कांबेरी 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 ओ बिजली बेरी आई कंबेरी का मित्र खूब खोटी है कि आप टाक तो है देखे मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा तर मित्रांनो भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ फुल लॉन्च करा तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये त्याला तुम्ही